Thane Nagpur एसटीमध्ये एआय आधारित ॲडास प्रणाली, उपमुख्यमंत्री शिंदेंकडून स्मार्ट बसची पाहणी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ठाणे नागपूर महामार्गावर एसटी बसमध्ये आता एआय आधारित ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टंट सिस्टीम म्हणजे ॲडास प्रणाली बसवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या स्मार्ट बसची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. ही प्रणाली ड्रायव्हरच्या थकव्यावर लक्ष ठेवते, लेन बदल, अचानक ब्रेक आणि समोरच्या वाहनांशी होणाऱ्या संभाव्य अपघाताबाबत अलर्ट देते. त्यामुळे प्रवास अधिक सुरक्षित होण्याची शक्यता आहे. सध्या प्रायोगिक तत्वावर ही प्रणाली काही बसमध्ये बसवण्यात आली आहे. यशस्वी ठरल्यास इतर मार्गावरही ती लागू करण्यात येईल, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंचे प्रतिपादन. सार्वजनिक वाहतूक अधिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रवाशांना सुरक्षित आणि विश्वासार्ह सेवा देणे हे आमचे उद्दिष्ट आहे. Eknath Shinde यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.